नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती सरकारने मान्य केली आहे आणि जो अध्यादेश आहे, म्हणजे जो GR आहे, जे राजपत्र आहे ते काढलेले आहे. तर हे राजपत्र काय आहे आणि तो जो GR आहे तो कसा काढलेला आहे आणि यामध्ये ज्या काही मुद्दे असतील ते मुद्दे कोणकोणते आहेत ते आपण आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रत्येक मुद्द्याचं जे विश्लेषण आहे ते येथे करून दाखवणार आहे आणि तो जो काही GR आणि राजपत्र आहे ते वाचून दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी सखाराम डासळकर आपल्या माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याअगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या सोयऱ्यांना शेअर करा. तर मित्रांनो, आज सकाळी 2:30 वाजता जे की आपल्या महाराष्ट्र सरकारचे शिष्टमंडळ होते त्यांनी जरांगे पाटलाची भेट घेतली आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि आता लगभग 10 ते 10:30 वाजता जे नवीन GR आहे तो GR आणि राजपत्र जे आहे ते जरांगे पाटलाच्या हातामध्ये दिलेलं आहे. तर हा GR आणि हेच राजपत्र काय आहे ते आपण आता येथे या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया आणि एक ना एक मुद्दा तुम्हाला याचा फायदा कसा होतो हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो, चला मग जो व्हिडिओ आहे तो आपण चालू करूया आणि जे राजपत्र आहे ते तुम्हाला मराठीमध्ये मी येथे वाचून दाखवतो. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 ब यानुसार असाधारण क्रमांक 49 प्राधिकृत प्रशासन महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अधिनियम तयार केला आहे. तो अधिनियम अशा प्रकारे आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याची व त्यांच्या पडताळणीचे अधिनियम 2000नुसार क्रमांक CBC 2024 प्रक्र 2 नुसार महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे अधिनियम 2000 सन 2001च्या महाराष्ट्र क्रमांक 23 यांच्या कलम 18च्या पोट कलम 1 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या आणि याबाबतीत त्यास समर्थन करणाऱ्या इतर सर्व आधाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग या सर्वांना 2012च्या नियमानुसार यात सुधारणा करून जे नियम करण्याचे योजिले आहे त्या नियमाचा पुढील जो मसुदा आहे तो येथे देण्यात आला आहे. 16 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर विचार घेण्यात येईल. उपरोक्त दिनांकापूर्वी उपरोक्त मसुद्याच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, दालन क्रमांक 136 व 137, पहिला मजला, विस्तार इमारत, हुतात्मा चौक, मादास क्रमांक, मुंबई यांच्याकडे उपरोक्त दिनांकास किंवा त्यापूर्वी प्राप्त होईल त्यास शासनास विचार होईल.
महाराष्ट्र अनुसूचित जाती, विभुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे नियम 2012 यांच्या नियम 2 व्याख्यामधील उपविभाग 1 मधील खंड ज नंतर खालील उपखंड समाविष्ट करण्यात येईल. ज 1 सगळे सोयरे. सगळे सोयरे यांच्या सगळे सोयरे या वर्गातील नाते म्हणजेच अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा किंवा त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेला लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये समजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. म्हणजेच आंतरजातीय विवाह जर असेल तर त्यांचा समावेश यामध्ये नाही आहे, हे पण मुद्दा लक्षात घेणे गरजेचे आहे. यानंतर पुढील जी तरतूद आहे ती अशी आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊ किंवा भावकी अशा नातेवाईक तथा पितृसत्ता म्हणजेच पत्नी यांच्या सगळे सोयऱ्यांना तसेच नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी अहवाल सोबत जोडून दिल्यास सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्ताने संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विभुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे अधिनियम 2012 नुसार घेऊन त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली आहे त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सग्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदीचा आधार घेऊन सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोताशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे याचा अर्थ सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ता पद्धतीने नातेवाईक असा घेतला जाईल. तसा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा समजाती आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्याअंतर्गत समजाती झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विभुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गालाही लागू राहील. अर्जानुसार जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी काढलेली असेल तुमच्या नातेवाईकामध्ये तर ते पण वैध प्रमाणपत्र जोडणे गरजेचे राहील. हा होता नवीन GR राजपत्र जे शासनाने काढलेला आहे.
तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या सोयऱ्यांना शेअर.